नमस्कार, AB मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती मी समाधान आपलं स्वागत करतोय. भाजपाची 20 खासदारांच्या उमेदवारांची जी यादी आहे ती यादी जाहीर झाल्यानंतर सोलापूर आणि माढ्याचं नेमकं चित्र काय असणार आहे, भाजपासाठी सोलापूर आणि माढा ह्या दोन्ही ठिकाणची परिस्थिती कशी असणार आहे, नेमकं सोलापूर आणि माढ्याच्या बाबतीत भाजपाला काय नडणार आहे, या मुद्द्यांची चर्चा आपण करणार आहोत. खरं तर सोलापूरच्या उमेदवारांची घोषणा अजूनही त्या ठिकाणी झालेली नाही. सोलापूरला 2019चा जर आपण विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये येणारा सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि माढा लोकसभा मतदारसंघ, ज्याच्यामध्ये काही मान आणि फलटणचा भाग येतो तो मतदारसंघ, या दोन्ही ठिकाणी भाजपाचं कमळ फुललेलं होतं. 2019ला सोलापूर म्हणून जय सिद्धेश्वर स्वामींना त्या ठिकाणी भाजपाचं कमळाच्या चिन्हावरती ते विजयी झालेले होते. तर माढ्यामध्ये पहिल्यांदाच रणजितसिंह नाईक निंबाळकर हे त्या ठिकाणी विजयी होऊन भाजपाचं कमळ माढ्यामध्ये 2019ला फुललं होतं. मात्र गेल्या 2 महिन्यापर्यंत सोलापूर आणि माढा ही दोन्हीही लोकसभेच्या ज्या जागा आहेत त्या भाजपासाठी अत्यंत त्या ठिकाणी सोप्या वाटत होत्या. भाजपाचे खासदार त्या ठिकाणी विजयी होतील अशी परिस्थिती होती. मात्र जसजशी निवडणूक त्या ठिकाणी जवळ येत गेली, निवडणूक जवळ येत गेल्यानंतर अनेक इच्छुक माढ्यामधून आणि सोलापूरमधून त्या ठिकाणी उभा राहण्यासाठी त्या ठिकाणी तयार झाले आणि प्रामुख्यानं सोलापूरचा जो विषय आहे तो भाजपाच्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे. का तर सोलापूरला सलग 2 वेळा भाजपाचा खासदार होता. 2014ला शरद बनसोडे त्या ठिकाणी विजयी झाले होते. मोदी लाटेमध्ये त्या ठिकाणी उमेदवार माहीत नसताना सुद्धा, उमेदवार सोलापूर लोकसभेच्या गावामध्ये पोहोचला नसताना सुद्धा मोदी लाटेमध्ये लोकांनी त्या ठिकाणी केंद्रीय नेतृत्वावरती, मोदींच्यावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी भाजपचा खासदार जो आहे तो त्या ठिकाणी सोलापूरमध्ये विजयी झालेला होता. गेल्या वेळेस जय सिद्धेश्वर स्वामींना त्या ठिकाणी निवडून दिलेलं होतं. मात्र आत्ता केंद्रीय नेतृत्वावरती असणारी नाराजी असेल किंवा दोन्ही भाजपाच्या खासदारांनी त्या ठिकाणी कुठलाही लोकसंपर्क नाही, लोकांच्यामध्ये जाणं नाही आणि त्याच्यामुळं जे मंगळवेढा असेल, मोहोळ असेल किंवा सोलापूर दक्षिण असेल, उत्तर असेल, अक्कलकोट असेल, हे जे तालुके आहेत, विधानसभा ज्या आहेत त्यामध्ये मात्र भाजपाच्या खासदाराविषयी लोकांच्यामध्ये त्या ठिकाणी नाराजीचा सूर आहे आणि त्यामुळेच की काय भाजपाला उमेदवार ठरवत असताना त्या ठिकाणी सावध पवित्रा त्या ठिकाणी बाळगावा लागतोय. सोलापूरच्या जागेसाठी त्या ठिकाणी धनगर मताचं राजकारण आणि उत्तमराव जानकर त्या ठिकाणी मध्येच त्या ठिकाणी उठून बसलेलं होतं. तर अमर साबळे यांच्या नावाची सुद्धा त्या ठिकाणी सोलापूरसाठी चर्चा होते. कधी लक्ष्मण ढोबळेंचं नाव त्या ठिकाणी पुढं काही लोक त्या ठिकाणी करत आहेत, तर काही सोलापूरकरांचा सूर आहे की आम्हाला यावेळेस आयात उमेदवार नको आहे, सोलापूरचा त्या ठिकाणी उमेदवार असावा. त्या ठिकाणी अनेक जातीय समीकरणं सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, त्या जातीय समीकरणांचा विचार भाजपाला त्या ठिकाणी करावा लागणार आहे आणि त्यामुळं सोलापूर लोकसभेची जागा आहे, उमेदवारी निवडीपासून विजयाचं गणित आखेपर्यंत भाजपासाठी यावेळेस डोकेदुखी ठरलेले आहे. या उलट महाविकास आघाडीसाठी गतवेळेस सुशीलकुमार शिंदे या ठिकाणी उभा होते, मात्र आत्ता यावेळेस सुशीलकुमार शिंदेच्या ऐवजी काँग्रेसला हा मतदारसंघ जागा त्या ठिकाणी काँग्रेसला सुटते आणि काँग्रेसला जागा सुटल्यानंतर त्या ठिकाणी आत्ताच्या विद्यमान आमदार असणाऱ्या प्रणितीताई शिंदे या सोलापूर लोकसभेसाठी त्या ठिकाणी उभा राहणार आहेत आणि एक सुशिक्षित युवा चेहरा, कामाचं व्हिजन असणारा चेहरा म्हणून प्रणिता शिंदे यांच्याकडे जे आहे ते पाहिलं जातं आणि त्यामुळं त्या अर्थानं ही जी सोलापूर लोकसभेची लढाई आहे ती लढाई त्या ठिकाणी भाजपासाठी यावेळेस मात्र तितकीशी सोपी असणार नाही. अर्थात अक्कलकोटला आमदार त्या ठिकाणी भाजपाचे सचिन कल्याण शेट्टी आहेत, उत्तरला विजयकुमार देशमुख आहेत, दक्षिणला सुभाष देशमुख आहेत, मंगळवेढ्यामध्ये त्या ठिकाणी भाजपाचाच आमदार समाधान आवताडे आहेत, मोहोळमध्ये आत्ता अजित पवार राष्ट्रवादीचे असणारे यशवंत माने त्या ठिकाणी आमदार आहेत. हे सगळे लोकप्रतिनिधी भाजपाचे असले तरी यावेळेस मात्र सोलापूरची जागा त्या ठिकाणी भाजपसाठी अवघड असणार, कारण गेल्या वेळेस ते वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर त्या ठिकाणी उमेदवार होते आणि त्यांनी बऱ्यापैकी मतं त्या ठिकाणी घेतलेली होती, त्यामुळं तो फटका सुद्धा काँग्रेसला त्या ठिकाणी बसलेला होता. यावेळेस वंचितची भूमिका आणखी गुलदस्त्यामध्ये आहे. जर महाविकास आघाडीबरोबर वंचित जर गेली तर मग मात्र भाजपासाठी सोलापूर लोकसभेची जी लढाई आहे ते अत्यंत त्या ठिकाणी अवघड होणार आहे. अत्यंत चुरशीची लढाई सोलापूर लोकसभेसाठी आपल्याला बघायला मिळू शकते. माढ्याचं गणित आहे ते आपण बघतो आहे ते गेल्या वेळेस त्या ठिकाणी मोहिते पाटील माढ्यामधून त्या ठिकाणी भाजपामध्ये त्या ठिकाणी गेले होते, रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी मिळालेली होती आणि खरं तर ती लढाई रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध संजय शिंदे किंवा भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी अशी मुळात झालेलीच नव्हती. ती लढाई मोहिते पाटील विरुद्ध शिंदे घराणं अशी झालेली होती आणि रणजितसिंह निंबाळकरांची संपूर्ण धुरा आहे ती 2019ला मोहिते पाटील परिवारानं सांभाळलेली होती. मात्र आत्ता त्याच मोहिते पाटील परिवारातील धैर्यशील मोहिते पाटील उमेदवारीसाठी इच्छुक होते, त्यांना उमेदवारी डावलण्यात आलेली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच उमेदवारी देण्यात आलेली आहे. सांगोल्यामधलं मताचं गणित जे आहे ते वेगळा फॅक्टर सांगोल्यातला माढ्यासाठी असणार आहे आणि त्यामुळं यावेळेस सुद्धा जरी चार आमदार असतील, मान खटावचे जयकुमार गोरे असतील किंवा करमाळ्याला संजय मामा शिंदे असतील, माढ्याचे बबनदादा शिंदे असतील, सांगोल्याचे शहाजीबापू पाटील असतील, हे चार आमदार तिथंही भाजपाचे आहेत किंवा भाजपाच्या विचाराचे त्यांच्या महायुतीचे जरी असले तरी सुद्धा माढ्याचा पेपर मोहिते पाटलांनी जर ठरवला, त्यांच्या ताकदीचा जर अंदाज त्या ठिकाणी घेतला आणि त्यांचं जो उपद्रव मूल्य कार्यकर्त्यांच्या मधून त्या ठिकाणी असणारा नाराजीचा सूर रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विषयी, एकूणच भारतीय जनता पार्टीविषयी सर्वसामान्य लोकांच्यामध्ये 10 वर्ष सत्तेत असल्यामुळं जो काय एक अँटी इन्कम्बन्सी येते त्याचा परिणाम जर झाला तर माढ्याची लढाईसुद्धा भाजपासाठी अवघड असणार आहे. आणि याच्यातून भाजप नेमकं कशा पद्धतीनं पुढं जातं, विरोधातून महाविकास आघाडी करून नेमक्या उमेदवारी कशा पडतात, सर्व नेते मंडळी त्या ठिकाणी एकत्रित येऊन विजयासाठी प्रयत्न करतात का, याही गोष्टी त्या ठिकाणी महत्त्वाच्या असणार आहेत. मात्र सध्या तरी जी माढ्याची आणि सोलापूर जिल्ह्यामधील ज्या दोन लोकसभा आहेत त्या दोन लोकसभा भाजपासाठी मात्र ह्या दोन्ही लोकसभा यावेळेस आव्हान असणार आहेत. भाजपाच्या स्थानिक नेतृत्वाला त्या त्या मतदारसंघामधील विधानसभा मतदारसंघामधील आमदारांच्यासाठी सुद्धा भाजपासाठी तितकीच त्या आमदारांच्यासाठी सुद्धा ही लढाई आव्हानात्मक आहे. बघूया लोकसभेचं मैदान त्या ठिकाणी रणांगण जसं त्या ठिकाणी पुढे जात राहील तसतसे अनेक चित्र अनेक परिस्थिती बदलत राहतील आणि त्या बदलत्या परिस्थितीवरती AB मराठीवरती मी आपल्याशी त्या ठिकाणी संवाद साधत राहणारच आहे. हा व्हिडिओ नेमक्या तुम्हाला कसा वाटला, नेमकं लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं AB मराठीच्या माध्यमातून सुरू असलेलं जे आत्ताचं जे कव्हरेज आहे तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.